आणि आजपासून सीएनजीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. मुंबईमध्ये महानगर प्रदेशामध्ये CNG गॅससाठी जरा जादा पैसे मोजावे लागणार आहेत. मुंबई महानगर प्रदेशामध्ये सुमारे दोन महिन्यांनंतर सीएनजीच्या दरामध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. तर एक जूनपासून CNG दरात किलोमागे पन्नास पैशांनी वाढ झाल्याची माहिती, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी, पाहूयात.
आजपासून मुंबईमध्ये सीएनजीसाठी जादा पैसे मोजावे लागणार आहे, कारण की सीएनजीच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. ही वाढ प्रति किलो मागे पन्नास पैशांची झालेली आहे आणि यामुळे जर आपण पाहिलं तर आता नवे दर जे आहे ते आज एक जूनपासून लागू झालेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रवाशांना हा जादा पैसे जे आहेत आता मोजावे लागणार आहे. मुंबई महानगर प्रदेशात सुमारे दोन महिन्यांनंतर या सीएनजीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे आणि किलो मागे पन्नास पैशांची ही वाढ करण्यात आलेली आहे. मात्र घरगुती वापरासाठी वापरण्यात येणाऱ्या ज्या पाईपलाईन आहे त्याच्या गॅसच्या दरात कोणतेही बदल झालेले नाहीयेत, फक्त जे CNG आहेत ते दर वाढण्यात आले. त्यामुळे नवीन दर जे आहेत ते ऐंशी रुपये प्रति किलो आता पाहायला मिळणार आहेत. तर पाईपलाईनच्या गॅसच्या दराची किंमत ही एकोणपन्नास प्रति युनिट वर असणार आहे. प्रवाशांवर सुद्धा हा फटका जो आपल्याला बसताना पाहायला मिळेल. त्यामुळे नवीन दर जे आहेत ते आजपासून लागू झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि आता याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशावर आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे समेत धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.